jarange Patil यांच्या मुरुडच्या सभेतील सोनसाखळी चोर जेरबंद. लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बीडच्या तेलगाव चौकात केली अटक. latur तालुक्यातील मुरुडला काही दिवसांपूर्वी manoj jarange पाटील यांची सभा झाली होती. या सभेमध्ये गर्दीचा फायदा घेऊन एका चोराने सभेला आलेल्या एकाच्या गळ्यातील 2 लाख रुपये किमतीची 33 ग्रॅम सोन्याची साखळी चोरून लंपास केली होती. या प्रकरणी मुरुड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आला होता. समांतर तपास करत असताना latur स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीवरून 23 डिसेंबर रोजी बीड परिसरातील तेलगाव चौकात सदर गुन्ह्यातील चोराला जेरबंद केले. उमेश सत्यवान टल्ले, वय 33 वर्ष, राहणार नूर कॉलनी, बीड असे या चोराचे नाव आहे. अशी माहिती आज 24 डिसेंबर रोजी latur स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. मुरुड येथील manoj jarange पाटील यांच्या सभेतील एकाच्या गळ्यातून गर्दीचा फायदा घेऊन सोन्याची साखळी चोरल्याचे उमेश टल्ले या चोराने कबूल केले असून त्याने चोरलेले सोन्याचे 33 ग्राम वजनाची 2 लाख रुपये किमतीची सोनसाखळी जप्त करण्यात आली आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक व्यंकटेश आलेवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजू भोसले, पोलीस अंमलदार रियाज सौदागर, योगेश गायकवाड, रामहरी भोसले, प्रदीप स्वामी यांनी केली आहे.